काय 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 नेमकी भूमिका आहे? काय काय भूमिका काय आहे तुमची?
ओबीसी आपलं म्हणणं होतं.
बृहन्मुंबई बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही. हा ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे? आता त्यांनी नियम बनवला, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं अ, निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
काय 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 नेमकी भूमिका आहे? काय काय भूमिका काय आहे तुमची?
ओबीसी आपलं म्हणणं होतं.
बृहन्मुंबई बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही. हा ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे? आता त्यांनी नियम बनवला, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं अ, निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. तू बोलली आता.
शासनाला शासनाला
सगळ्यात सगळ्यात हा एक मिनिट. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं तीन किंवा अधिक जर एस टी सीट्स असतील तरच एस टीचा तरच एस टीचा महापौर बसू शकतो.
अजा अजा काय ते
हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग जर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? तर का दोन ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एस सी वर मुंबईचा महापौर बस बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसी ची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले, याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
हा, मग तुम्ही आता मग मग आता
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
काढ आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
आता
त्याची
ऐकले नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाही आहे शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही, त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिट्ट्या
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
मंत्री महोदय तर चुकीच्याच बोलत होत्या.
काढत बसल्या.
आमचा आरोप आहे ओबीसी वर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे.
आजावर
रोटेशन वर ह्या लोकांनी ओबीसीचं काढलंय, ठराविकच आठ वॉर्ड ओबीसीचे काढले आणि त्याच्यात ओबीसीचं महिला आरक्षण आरक्षण देऊन टाकलं.
आणि आणि महत्व नाही नाही महत्वाचं म्हणजे
नाही, आधी आधी ओबीसी झालं नाही म्हणून आता ओबीसी मध्ये टाकलं. ठीक आहे. तर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली?
हे रॉंग आहे.
मग मग ओबीसी एस सी मध्ये आला पाहिजे होती. आणि एस टी तुम्ही आता मला सांगताय की तीन नगरसेवकच्या वर जर एस टी असेल तरच मग एस टीचा नगरसेवक
हा जाणून बुजून
म्हणजे म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचा माइंडेड बघून केलं,
बसू शकतो. मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या एक मिनिट एक मिनिट
सत्ताधाऱ्यांचा माइंडेड बघून
सोयीनुसार सोयीनुसार आरक्षण सोडत काढलं का?
अनुसूचित एक मिनिट अनुसूचित जमातीचा अनुसूचित जमातीचे दोनच नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी तीन पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून
सोयीनुसार त्या उत्तर देऊच शकत नाही, त्या देत पण नव्हत्या.
नियम ओ किशोरी ताई, हो ताई, हिंदीमध्ये एकदा बोला ना, लाईव्ह जातोय.
त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
किशोरी, इधर इधर इकडे इकडे इकडे. क्या क्या किस बात की नाराजगी है?
ते आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण ह्या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो.
किस बात की नाराजगी है?
या लोकांनी या लोकांनी ओबीसीवर अन्याय केलाय, या लोकांनी
किशोरी ताई,
अनुसूचित जमातीवर
एस टी
अनुसाती अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये.
नाही केलाय,
तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की चार पाहिजे पाच पाहिजे तर काढू. तुम्ही आता सांगता की तीन नाही म्हणून आम्ही करत नाही, मग दोन तर आहेत ना, काढायची होती, एकाला नाही मिळालं तर का नाही मुंबई टाकली?
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में हिंदी में बोलो ना ताई.
ते आता आम्ही बघतो. आज
आम्ही आम्ही आमचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर प्रशासनाचं उत्तर आलेलं नाही.
जे घडलंय, जो जो मुंबई में अत्याचार हो रहा है, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में ओबीसी रहते, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी उन नहीं डाली है.
आम्ही ऑब्जेक्शन घेतलंय.
पक्ष का माइंडेड माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.
आपल्यासोबत kishori pednekar आहेत. Kishori Pednekar.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.